Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बापू असतील, भाऊ असतील, छोटे मामासाहेब असतील, हेमंतांना असतील, दादा असतील, हे असतील, आमदारसाहेब असतील म्हणजे किंवा शंतनू भाऊजी, ही झाली आत्ताची पिढी. आमची पुढची जी पिढी आहे म्हणजे जयदादा असेल, शौर्यदादा असेल, राजवीर असेल, रणवीर असेल, हे जे बळ मिळतं खरं ते पूर्ण आईसाहेब आणि भाऊंकडनं मिळतं. जेव्हा मी ह्यांच्याकडे बघते तर बायको म्हणून ना, एक सामान्य महिला म्हणून मलाही वाटतं की ह्यांनी हे करावं ते करावं आणि अगदी त्याच पावलावरती ह्याच्या ते पुढं चाललेत, त्याचं फार कौतुक वाटतं. हे फक्त आणि फक्त सुहास भैयांनी खरं तो प्रश्न उपस्थित केल्यामुळं आणि त्याचा जागीच चंद्रकांत दादांनी देखील ते शिवाजी विद्यापीठाचा जो प्रश्न आहे तो लगेच तिथं मार्गी लावला.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली
विट्याचे दमदार युवा नेते, शिवसेनेचे विटा शहर प्रमुख माननीय नितीन दादा कांबळे उर्फ ND नाना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजभैया लोखंडे, शिवसेना खानापूर तालुका प्रमुख, लखनप्पा ठोंबरे, युवा सेना शिवसेना जिल्हा उपप्रमुख, वीरूबापू फाळके, शिवसेना विधानसभा प्रमुख, सूरज भैया तांबोळी, शिवसेना तालुका उपप्रमुख, सलमान मुलानी, MK ऑटोचे मालक, सूरज भैया वायदंडे, सचिव SS finance, Zaheer भैया मुलानी सर. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
भाऊंच्या पश्चात जनतेने तुम्हाला भरपूर दिलेलं आहे. यापूर्वी भाऊ देखील 12-24 तास बाहेर असायचे, जनतेमध्ये असायचे. आज तुम्ही तुमचं संपूर्ण घरदार या ठिकाणी येत आहे, कसं मॅनेज करता? 24 तासामध्ये तुम्हाला जनतेमध्ये सुद्धा जायला लागतं, इकडं जनता, दुसरीकडं कौटुंबिक जबाबदारी देखील आहे, कसं हे करताय, पार पडताय?
खरं सांगायला गेलं तर बाबर कुटुंब म्हणेन मी, बापू असतील, भाऊ असतील, छोटे मामासाहेब असतील, हेमंतांना असतील, दादा असतील, हे असतील, आमदार साहेब असतील म्हणजे किंवा शंतनू भाऊजी, ही झाली आत्ताची पिढी. आमची पुढची जी पिढी आहे म्हणजे जयदादा असेल, शौर्यदादा असेल, राजवीर असेल, रणवीर असेल, हे जे बळ मिळतं खरं ते पूर्ण आईसाहेब आणि भाऊंकडनं मिळतं. मी नेहमी सांगते व्यासपीठावरती की बाबर कुटुंबाची संपत्ती इन टर्म्स ऑफ तुम्ही पेपरवरती किंवा पैशाच्या स्वरूपात विचारताल तर मला माहीत नाही आहे, पण आमची संपत्ती ही खरं पूर्ण ह्या जो भाऊंनी जमवलेली जी माणसं आहेत आपली सोन्यासारखी ती आहेत. आणि भाऊ बाहेर पळताना दिसायचे तेवढ्याच पद्धतीनं आईसाहेबांनी पण त्यांना तेवढं पाठबळ दिलं. आणि खरं सांगायला गेलं तर घरचं सगळं त्या सांभाळायच्या आणि म्हणून भाऊ बाहेर पळत होते. 16 वर्षाच्या संसारात मी त्यांना बघत आले, त्या घरचं कसं बघायच्या आणि बाहेरचं कसं सांभाळायच्या. खरं सर्व आशीर्वाद खरं त्यांचेच आहेत. आणि ठरवलंच करायचं आहे तर ते बळ आपल्याला मिळतं आणि वरती बसलाय तो करून घेतो आपल्याकडनं. आणि त्याच्यामुळं खरं आणि मला खासकर खरं मला तुमच्या वतीनं मला सगळ्यांना सांगायचं आहे की माझ्या मुलांचं मला फार कौतुक वाटतं आणि वाईटही तितकंच वाटतं, कारण की आई ज्या वेळेला सकाळी 9ला बाहेर पडते आणि रात्री 12ला घरी येत असते तर माझी पाखरं माझी वाट बघत असतात आणि हेही वेळ देऊ शकत नाहीत आणि मी पण वेळ देऊ शकत नाहीत. आणि कदाचित लहानपणापासून ते हेच करत आलेत, ते साथ देत असल्यामुळं सोनिया आज तुम्हाला घरात पण दिसते आणि बाहेर पण दिसते.
यापूर्वी भाऊ विधिमंडळात अनेक प्रश्न जनतेचे मांडायचे, आता देखील आमदार सुहास भैया त्यांच्या रूपानं या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडतात, तळमळीनं ते सांगतात, हे पाहताना कसं वाटतं?
मी खरं सांगायला गेलं तर आपला खानापूर असेल, आटपाडी असेल, विसापूर सर्कल असेल, पूर्ण सगळ्या जनतेच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं मी आमदार साहेबांचे श्री सुहास भैया अनिल भाऊ कलजीराव बाबर यांचं मनापासून अभिनंदन करते आणि खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी शिवाजी विद्यापीठाचं जे उपकेंद्र आहे ते आपल्या खानापूर सारख्या आपल्या जवळच्या गावी, जिथं विद्यार्थ्यांना कमी वेळात जाऊन त्यांचे कुठलेही लागणारे कॉलेजचे सर्टिफिकेट्स आहेत, कुठलीही गोष्ट असेल जी कॉलेज आणि युनिव्हर्सिटी रिलेटेड आहे ती कमी वेळात कमी पैशात तिथंपर्यंत पोचून ती आपण मिळू शकतो. आणि हे फक्त आणि फक्त सुहास भैयांनी खरं तो प्रश्न उपस्थित केल्यामुळं आणि त्याचा जागीच मंत्री महोदयांना उत्तर विचारल्यास तिथंच चंद्रकांत दादांनी देखील ते शिवाजी विद्यापीठाचा जो प्रश्न आहे तो लगेच तिथं मार्गी लावला. त्यामुळं मी चंद्रकांत दादांचे देखील मनापासून अभिनंदन करते आणि आभार मानते. पण खरंच सांगायला गेलं तर जेव्हा मी ह्यांच्याकडे बघते तर बायको म्हणून ना, एक सामान्य महिला म्हणून मलाही वाटतं की ह्यांनी हे करावं ते करावं आणि अगदी त्याच पावलावरती ह्याच्या ते पुढं चाललेत, त्याचं फार कौतुक वाटतं. खूप आनंद होतं आणि एका डोळ्यात आनंद असतो आणि एका डोळ्यात दुःख असतं की आनंद ह्या गोष्टीचा की तेवढ्याच तडफदारपणे हे उभे होत असतात आणि काही प्रश्न आपल्या जनतेचे, परवा दिवशी ह्यांनी जो डॉक्टर्स लोकांचा जो प्रश्न होता एक तो मांडला, पुन्हा काल परवा वन विभागाचा त्यांनी प्रश्न मांडला, तो फक्त आपल्या पुरता मर्यादित नव्हता तर पूर्ण राज्यासाठी तो होता. आणि ज्यावेळेला ते बोलायला उभं राहतात त्यावेळेला खरं ऊर भरून येतं आणि गर्व वाटतो. आणि खरं सांगायला गेलं तर बाळकडू आहे, भाऊंनी त्यांना ते केव्हाच दिलंय आणि भाऊंच्या पावलावरतीच पाऊल देऊन खरं पुढे चालले, त्याचा फार अभिमान वाटतो मला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.